शरीराचा Fitness आणि आरोग्य एका दिवसात मिळत नाही. फिटनेससाठी रोज नवनवी आव्हाने पेलावी लागतात आणि पावले उचलावी लागतात. फिटनेससाठी तुम्ही घेतलेली मेहनत ही वाया जाईल. त्यामुळे कोणतेही ध्येय साध्य करण्यासाठी चिकाटी अत्यंत आवश्यक आहे. शरीर तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी केवळ व्यायाम पुरेसा नाही, तर तुमचा आहार, जीवनशैलीही योग्य असणे आवश्यक आहे. यामुळे शरीराच्या आरोग्यावर खोलवर परिणाम होतो. म्हणूनच आम्ही तुम्हाला अशाच काही स्मार्ट Fitness ट्रिक्स सांगत आहोत, ज्या तुम्हाला नेहमी फिट राहण्यास मदत करतील. तुम्ही या टिपच्या मदतीने निरोगीपणा आणि Fitness मिळवू शकता. तर पहिलं आहे, स्वयंपाकघर हेल्दी करा. तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही उचलले पहिले पाऊल म्हणजे मार्केटमध्ये जाऊन स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी खरेदी करणे. तुमच्या स्वयंपाकघरात काय शिजवलं जातं आणि काय खाता हे यामध्ये खूप महत्वाचे आहे. त्यामुळे हा आहार काळजीपूर्वक निवडणे गरजेचे आहे. सर्व प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ खाणे टाळा आणि ताजी फळे, भाज्या आणि सुकामेवा, नट्स स्वयंपाकघरात आणा. शक्य असेल तेव्हा सेंद्रिय आणि संपूर्ण धान्य खरेदी करा. संपूर्ण आठवड्यासाठी याचा साठा करा, जेणेकरून तुम्ही संपूर्ण आठवड्यात निरोगी जेवण सहज शिजवू शकाल. दुसरं आहे, ऑफिसमध्ये नट्सचा एक पॅक ठेवा. दिवसा जेवण केल्यानंतर भूक लागणे अपरिहार्य आहे. मुख्य जेवणानंतरही तुम्हाला स्नॅक खावे असे वाटत असते. अशा वेळी तुम्ही अनेकदा पॅक्ड फूड किंवा जंक फूडकडे जाता. विशेषतः जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये असता तेव्हा कामाच्या दिवशी स्नॅक खाण्याची आवश्यकता असते आणि यासाठी ऑफिसात जाताना आरोग्यदायी स्नॅक्स आणणे कधीही उत्तम ठरू शकते. यासाठी नट्स आणि बियांचे एक लहान पॅकेट, फळे इत्यादी सर्वोत्तम पर्याय तुम्ही सोबत ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये तळलेले आणि साखरेचे पदार्थ खाणे टाळू शकाल आणि तुम्हाला भूकही लागणार नाही. तिसरं, कोणत्याही पार्टीत उपाशी राहू नका. तुम्ही काम करत असाल किंवा नसाल, आजकाल मित्र आणि नातेवाईकांसोबत पार्टी करणे टाळणे कठीण आहे. अशा वेळी तुम्ही पार्टीला जाताना खाण्यापिण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही आणि मग अशा वेळी फिटनेसचे काम होईल असा प्रश्न तुम्हाला पडतो. त्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्ही या सर्व कार्यक्रमांना जाताना तुम्ही काय खाता याकडे लक्ष द्या. तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर तळलेले स्टार्चची खाणे टाळा, अल्कोहोलिक पेय पिणे टाळा आणि गोड पदार्थ मर्यादित खा. उपाशी पोटी कोणत्याही पार्टीत जाऊ नका. यामुळे तुम्ही जास्त अस्वास्थ्यकारक पदार्थ खाऊ शकता. चौथं, तणावापासून दूर राहा.
तुम्ही एखाद्या गोष्टीच्या तणावाखाली असाल किंवा ताण घेत असाल तर त्यामुळे जीवनशैलीचे अनेक आजार उद्भवू शकतात. त्यामुळे चांगल्या आरोग्यासाठी तणाव नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. ट्रॅफिकमध्ये अडकून किंवा एखाद्या मोठ्या प्रेझेंटेशनला जाण्याआधी आपण अनेकदा तणावग्रस्त होतो. त्यामुळे स्वतःला शांत करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे श्वासोच्छवासाचे व्यायाम करणे. तीव्र ताणामुळे चिंता, कॉर्टिसोलची पातळी वाढू शकते, ज्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. पाचवा आहे व्यायाम करा. तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम करणे हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. त्यामुळे नेहमी व्यायामासाठी पुरेसा वेळ काढा. तुम्हाला काही कारणास्तव जिममध्ये जाता येत नसेल किंवा जिममध्ये जाण्याची इच्छा नसेल तर तुम्ही घरीच व्यायाम करू शकता. तुम्ही फक्त 30 मिनिटं व्यायाम करत असाल तरी तो रोज नियमित करा. सकाळ आणि संध्याकाळी या दोन्ही वेळा व्यायामासाठी योग्य आहेत. याशिवाय तुम्ही चालणे आणि नृत्य यांसारख्या शारीरिक हालचाली देखील तुम्ही करू शकता. तर तुम्हाला कळायला असेल की फिटनेससाठी कोणकोणत्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन प्रकारच्या माहितींसाठी, व्हिडिओंसाठी आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.